नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, Zee Marathi वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट नुकतीच समोर आली आहे. यामध्ये आता पारू मालिकेला टी आर पी मध्ये मोठा धक्का बसलेला पाहायला मिळत आहे. तर चला पाहूया Zee Marathi वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट. यामध्ये नंबर आठ वरती आहे लाखात एक आमचा दादा, वन पॉईंट थ्रीचा टी आर पी. नंबर सात वरती आहे तुला जपणार आहे, दोन पॉईंट पाचचा टी आर पी. नंबर सहा वरती आहे सावळ्याची जणू सावली, दोन पॉईंट सहाचा टी आर पी. नंबर पाच वरती आहे शिवा मालिका, दोन पॉईंट आठचा टी आर पी. मात्र आता शिवा मालिका बंद झालेली आहे. तर नंबर चार वरती आहे देव माणूस मधला अध्याय, दोन पॉईंट नाईनचा टी आर पी. नंबर दोन पॉईंट नऊचा टी आर पी. नंबर तीन वरती आलेली आहे पारू, तीन पॉईंट वनचा टी आर पी. एकेकाळी नंबर एकला असलेली पारू आता नंबर तीन वर आलेली आहे. तर नंबर दोन वरती आहे लक्ष्मी निवास, तीन पॉईंट तीनचा टी आर पी. नंबर एक वरती राज्य करते ती म्हणजे कमळी, तीन पॉईंट सहाचा टी आर पी. तर ही होती Zee Marathi वाहिनीच्या मालिकांची टी आर पी लिस्ट. यापैकी तुम्ही कोणती मालिका पाहतात कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.